shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्टपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे. श्रावण हा संपूर्ण महिना अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. हा महिना भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यातील शनिवार हा शनिदेवाला आणि हनुमानाला समर्पित आहे. तसेच या दिवशी आपण भगवान महादेवाची सुद्धा पूजा करत असतो. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोषाचा वाईट प्रभाव असतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतात. कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतात आणि यामुळेच त्यांच्यासाठी श्रावण महिना आणि त्यातील प्रत्येक शनिवार हा विशेष फलदायी असतो. परंतु त्यांनी यापैकी काही विशिष्ट उपाय जर केले तर नक्कीच या उपायाने त्यांना शनिदोषापासून मुक्ती मिळेल, जीवनामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती नांदेल, घरात माता लक्ष्मी वास करेल. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला हा काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपलं भाग्य हे उजळल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला फक्त पहिल्या शनिवारीच नाही तर श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे. जर तुम्हाला पहिल्या शनिवारी काही अडचण असेल, काही सुतक असेल तर अशावेळी तुम्ही हा उपाय करू शकले नाही तर तुम्ही पुढच्या शनिवारी हा उपाय करू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही शनिवारी हा काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो करू शकता. परंतु जर तुमच्या आयुष्यामध्ये खरोखर खूप अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे तुम्ही नेहमी टेन्शनमध्ये राहत असेल, तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा जिथे तुम्ही काम करताय ते तुम्हाला भरपूर असं टेन्शन आहे, यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तो श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी करायला सुरुवात करा. बघा, शनिवार हा हनुमानांना समर्पित आहे.
हनुमान हे देवता संकट दूर करणारे देवता मानले जातात. यामुळे जर आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्यावरती शनिदेवाची आणि हनुमानांची विशेष कृपा ही प्राप्त होत असते. हा दिवस जरी शनिदेवाला समर्पित असला तरी शनिदेवाला भगवान हनुमानांची सेवा ही अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण हनुमानांची पूजा करतो तेव्हा शनिदेव हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि त्याचबरोबर कलियुगामध्ये सर्वात लवकर भक्तांची हाक ऐकणारे देवता म्हणजे हनुमान आहेत. बजरंगबलीची सामान्य पूजा करूनही अक्षय पुण्य प्राप्त होऊन सर्व समस्या दूर होतात. हनुमानाला महादेवाचेच अवतार जे आहेत तर ते मानण्यात आले असून सध्या महादेवाच्या उपासनेचा श्रावण महिना सुरू आहे आणि या काळात शिवपूजेसोबतच हनुमानांचे हे उपाय केल्यास लवकर शुभफळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, जीवनातील सर्व समस्या नष्ट करण्यासाठी हा पहिला उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. तांब्याचा कलश जो असतो तर त्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतरनं यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. एक चमचाभर दूध टाकायचं आहे. एक बेलपत्र टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे एक लोटा जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतरनं दोन्ही हात जोडून भगवान महादेवाला तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत आणि ती इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये आजारपण राहतं, पैसा टिकत नाही, पैसा येत नाही, कर्ज वाढत जातं, घरामध्ये आजारपण राहतं, भांडणं होत असतात, नवरा बायकोचं पटत नाही. जर आपल्याला यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये पितृदोष आहे आणि पितृदोष दूर करण्यासाठी श्रावणातला शनिवारसारखा दुसरा दिवस हा असूच शकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावा, मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे तेल आहे ते तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर काळी मोहरी टाकायची आहे. काळी मोहरी ही सर्वांनाच माहीत आहे, जी आपण नेहमी आपल्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापरतो. तर ती चिमूटभर काळी मोहरी त्या दिव्यामध्ये टाकायची आणि हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी.
पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवदेवतांचा वास असतो, सोबतच पितृसुद्धा त्या झाडामध्ये वास करतात आणि शनिदेवसुद्धा त्या वृक्षामध्ये वास करत असतात. आणि गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे, त्या पानावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला एक प्रदक्षिणा मारत हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आणि तुम्हाला एक लोटा जल हे या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. आता हे जल कधी अर्पण करायचं, तर हे जल तुम्ही सकाळी बघा 12 वाजण्याच्या अगोदरसुद्धा अर्पण करू शकता किंवा 4 वाजल्यानंतर ना सायंकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही हे जल अर्पण करू शकता. दुपारच्या वेळेमध्ये हे जल अर्पण करायचं नाही, कारण दुपारची जी वेळ असते तर या वेळेमध्ये माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी तर ही त्या झाडावरती वास करत असते. यामुळे आपण जर या वेळेमध्ये या वृक्षाची पूजा केली तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येत असते, लक्ष्मी येत नाही. ज्या घरामध्ये अलक्ष्मी असते त्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीही प्रवेश करत नाही. म्हणून दुपारच्या वेळेस कधीही पिंपळ वृक्षाची पूजा ही केली जात नाही. एकतर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला उद्याच्या शनिवारी कुठे काळं कुत्रं दिसलं तर काळ्या कुत्र्याला तुम्हाला भाकरी ही आवर्जून खाऊ घालायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी काळ्या कुत्र्यांना भाकरी खाऊ घालणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे शनिदेव हे प्रसन्न होतात आणि जीवनातील शत्रूंचा नायनाट होतो. म्हणून जर तुम्हाला या दिवशी काळं कुत्रं दिसलं तर आवर्जून त्याला तुम्हाला भाकरी जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. तसेच जर तुम्हाला या दिवशी कुठे काळी गाय दिसली तर गाईला सुद्धा तुम्हाला चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा चांगली नोकरी तुम्हाला प्राप्ती होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी एक काळा कोळसा घ्यायचा आहे. कोळसा म्हणजे बघा, जेव्हा आपण चुलीवरती स्वयंपाक करतो तेव्हा ती लाकडं जाळली जातात तर त्याचा कोळसा तयार होतो. तर तो एक काळा कोळसा घ्यायचा आहे आणि हा काळा कोळसा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. विसर्जित करताना तुमची मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं केल्याने उत्पन्न वाढत असतं. म्हणून जर तुमचा व्यवसाय असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी, मनासारखी नोकरी प्राप्ती होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला श्रावणातल्या शनिवारी करायचे आहेत. जर तुम्हाला एखाद्या शनिवारी काही अडचण असेल तर तो शनिवार तुम्ही सोडून इतर शनिवारी हे उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.